सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. महाराष्ट्रभर पाऊस बरसत आहे. नदी नाल्यांना पूर आलेले आहेत. त्यामुळेच पर्यटनप्रेमी घराबाहेर पडून हिरवळीचा आनंद लुटत आहेत. मात्र याच कारणामुळे आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडल्या आहेत. बुलढाण्यात नदीपात्रात अंघोळ करण्यासाठी गेले असताना दोन मायलेकींचा मृत्यू झालाय, तर पुण्यात इंद्रायणी नदीचा पूल कोसळल्याची घटना घडली आहे. नांदेड, रायगड जिल्ह्यातही अशाच काही घटना घडल्या. रायगड माथेरान नवी मुंबई येथे राहणारे तिघे पर्यटक माथेरानच्या तळ्यात बुडाले आहेत. सुमित चव्हाण, आर्यन खोब्रागडे, फिरोज शेख अशी बुडालेल्या पर्यटकांची नावे आहेत. नवी मुंबई येथून एकूण 10 जणांचा ग्रुप माथेरानमध्ये गेला होता. या ग्रुपमधील तिघे बुडाले आहेत. घटनेची माहिती मिळताच माथेरान पोलीस व सह्याद्री रेस्क्यू टीमकडून शोधकार्य चालू करण्यात आले आहे. बासरच्या गोदावरी नदीपात्रात बुडून याच भाविकांचा मृत्यू झालाय. नांदेडच्या धर्माबाद सीमेलगत असलेल्या तेलंगणा राज्यातील बासर येथे ही घटना घडली आहे. सर्वजण हैदराबादहून बासर येथे आले होते. त्या ठिकाणी ते बोटीने नदीपात्रात गेले आणि बेटावरून उतरून स्नान करत होते. मात्र यावेळी ही दुर्दैवी घटना घडली आहे. मृतांमधील तिघे हे एकाच कुटुंबातील आहेत. बुलढाण्यातील नांदुरा तालुक्यातील निंबोळा देवी येथे देवी दर्शन घेऊन त्रिवेणी संगम नदीपात्रात अंघोळ करीत असताना मायलेकींचा पाय घसरल्याने नदीपात्रात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. दरम्यान या दोघींना वाचवण्यासाठी गेलेल्या दोन महिलाही पाण्यात बुडत असल्याने त्यांनी आरडाओरडा केला असता स्थानिक ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी बचाव कार्यास सुरुवात केली. यात दोन महिलांना वाचवण्यात यश आले असून मात्र दोन्ही मायलेकींचा पाण्यात बुडून करुण अंत झाला आहे. दरम्यान नाकातोंडात पाणी गेल्याने पूनम जामोदे वय 32 वर्ष आणि आरोही दामोदर वय 5 वर्ष ह्या दोघी मायलेकींचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला आणि आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
वाडे इथं पूर्णमळा नावाचं पर्यटन स्थळ आहे आणि त्यावर इंद्रायणी नदीच्या वर एक जुना पूल, लोखंडी पूल वाहून गेल्यामुळे, पडल्यामुळे त्या ठिकाणी दुर्घटना घडलेली आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचत आहेत. 3:30 वाजताची जवळपास ही घटना घडलेली आहे. घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे. यामध्ये जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले 38 लोकांना सुरक्षित बाहेर काढले. NDRFची टीम, लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते आहे. स्थानिक लोक देखील मदत करतायत आणि बचाव कार्य सुरू आहे. 2 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. 6 लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे, त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत, सापडले, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देत आहे.
या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं का? किंवा जी राज्यातली अशी जुनी पूल आहेत त्याचं काही स्ट्रक्चरल ऑडिट बाबतच्या?
नाही, या बाबतीमध्ये आता जिल्हाधिकारी स्पॉटवर पोचतायत, मला सविस्तर ते सांगतीलच. परंतु हा पूल जुना होता असं ते म्हणाले. नवीन पुलाचं देखील एक मान्यता त्या ठिकाणी दिली जाईल आणि 10 जूनला त्याची वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. हा पूल मात्र जुना होता आणि याचं डिटेल जे आहे ते तिथं पोचल्यानंतर सविस्तर मला ते पुन्हा सांगतील. परंतु एकच आहे की जेवढे राज्यातले सगळे जे असे नदीवरचे पूल आहेत त्यांचं सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि तशा देखील PWDला किंबहुना ज्या संबंधित यंत्रणांचे जे काही पूल आहेत त्यांना तशा सूचना नक्की दिल्या जातील. आणि स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे हे महत्त्वाचं आहे. आणि जसा हा पूल लोखंडी होता, जुना होता आणि आज पर्यटन स्थळ असल्यामुळे लोकांची गर्दी त्या ठिकाणी होती अशी प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे. परंतु एकंदर लाँग टर्म आपण पाहिलं तर सर्वच अशा पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट लवकरात लवकर करावं अशा प्रकारच्या सूचना देखील मी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
साहेब, दुर्घटना झाल्यानंतर प्रशासन जागं होतं आहे आणि त्यानंतर मनुष्याचा जीव जातोय, याकडे काय तुम्ही कारवाई करणार का त्याआधी?
नाही, आता याची चौकशी होईल आणि यामध्ये जे कोणी समजा चौकशी आणि ती सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील, कारण लोकांचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही आहे.
हं, हं.
त्यामुळे चौकशी अंती पुढील जी काही कार्यवाहीची प्रक्रिया आहे ती होईल.
ओके.
येस, धन्यवाद. आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.